याच्याबद्दल आपली भूमिका मांडलेली नाही किंवा मांडायला तयार नाही. किंवा या निवडणुकीमध्ये असं मला दिसतंय की शरद पवार असतील, बाळासाहेब थोरात असतील किंवा काँग्रेसचे अध्यक्ष असतील किंवा उद्धव ठाकरे असतील किंवा बीजेपीचे नेते असतील, हे आपापल्या
सत्य.
जातीचे, समाजाचे नेते झालेले आहेत. ठीक आहे, राज्याचे नेते मला त्या ठिकाणी दिसत नाही. भूमिका जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत त्यांच्यावरचा हा स्टॅम्प कायम राहील अशी परिस्थिती. ज्या दिवशी ते निर्णय घेतील त्या दिवशी मी असं समजेल की ते महाराष्ट्राचे आणि देशाचे नेते आहेत.
म्हणजे सांगले 100 जागा जो पक्ष ओबीसींना उमेदवारी देईल तोच ओबीसीच्या हिताचा किंवा आरक्षणाच्या समर्थनात आहे.
होय, हे आता आम्ही ओबीसीमध्ये पसरवत चाललोय, त्यांना हे समजावून सांगत चाललेलो आहोत की उद्या तिथे संख्याचं गणित आहे. मी जसं म्हटलं की जनगणना करायची आहे आणि जनगणनेचे आकडे नसल्यामुळे असताना उद्या त्या विधानसभेमध्ये ठराव आला की जनगणना करायची पण तोपर्यंत ओबीसीचं आरक्षण थांबवायचं असा ठराव आला तर विरोध करायला कोण नाही कोणतरी त्या ठिकाणी पाहिजे आणि ते विरोध जर नसेल तर तो ठराव मंजूर होतो. आणि म्हणून आम्ही म्हणालो 100 आमदार ओबीसीचे त्या विधानसभेमध्ये असले.
या इलेक्शनमध्ये आरक्षण वाचवायचं की जाऊ द्यायचं हा प्रमुख मुद्दा असणार आहे असं तुम्ही म्हणाल.
ओबीसीचं आरक्षण वाचवायचं की जाऊ द्यायचं हा मुद्दा आहे. तो समजा ओबीसीचं आरक्षण गेलं असं धरून चाला तर पुढच्या 5 वर्षामध्ये SC आणि STचं सुद्धा आरक्षण जाईल अशी परिस्थिती आहे.
2019मध्ये या प्रस्तावित पक्षांमध्ये सर्वाधिक ओबीसी उमेदवार देणारा कुठला पक्ष आहे असं काही माहिती आहे तुमच्याकडे? 2019ची झालेली आहे 2019ची निवडणूक, त्या निवडणुकीमध्ये या प्रस्तावित पक्षांनी सर्वाधिक उमेदवार ओबीसींचे दिलेला असा कुठला पक्ष आहे?
त्याच्यामध्ये वंचितच होता, वंचित आघाडीच होता.
विधानसभेला लोकसभा होईल, म्हणजे साहेब, विधानसभेला लोकसभा होईल असं तुम्ही म्हणतात, नेमकं काय आहे?
शरद पवारांची एकत्रित
नाही, मी असं म्हटलं की लोकसभेला संविधान बदलणार असा नारा होता आणि संविधान राहिलं पाहिजे असं लोकांनी मतदान केलं. आता माझं म्हणणं असं आहे की विधानसभा जी आहे ती विधानसभा ओबीसींचं आरक्षण राहील की न राहील याच्यावरती लढवल्या जाणार आहे. त्याच्यामुळे ओबीसीने आपलं आरक्षण राहिलं पाहिजे असं जर मतदान केलं तर निकाल आश्चर्यकारक राहतील, एवढंच मी आपल्याला फक्त त्या ठिकाणी सांगतो.
मराठ्यांचं जे आरक्षण आहे हे घटनेच्या चौकटीमध्ये बसत नाही, हे मनोज जरांगेला कोणी समजावून सांगत नाही असं तुम्ही म्हणाला होता.
हो, त्याच्यामुळे त्यांना वेगळी मागणी कशी मागायची याचंही त्यांना शिकवलं पाहिजे असं मला वाटतं.
मग त्या हां
धनगर समाजानं आरक्षण मागितलं की ST समाजाला आक्रमक भूमिका घ्यायला लावायची, मराठा समाज किंवा हे वेगवेगळ्या
मी मिळवून देतो
हो,
समाजात
म्हटले.
त्याचा असणारं जे आहे ते म्हणजे आरक्षणावरती खेळ करायचा असा जो चालला होता आणि सत्तेमध्ये बसलेल्या BJPने तो खेळ चालू केला असं माझा आरोप आहे, तो आता त्याच्या अंगलट आला.
स्थानिक प्रश्न घेतले. लोकसभेचा विजय किंवा लोकसभेच्या यशानंतर मिरज विधानसभेसाठी वंचित उमेदवार असणार का? कारण की आतापर्यंत जर बघितलं तर विरोधी उमेदवार, विरोधी पक्ष या ठिकाणी ताकदीने निवडणूक लढवत नाहीत किंवा स्ट्रॉंग उमेदवार देत नाहीत. तर वंचित हा पर्याय असणार का मिरज विधानसभेसाठी?
आम्ही असं मिरज सांगलीच्या सगळ्या मतदारसंघामध्ये स्ट्रॉंग उमेदवार आम्ही उभे करणार, मिरज सकट एवढं सांगतो.
सर, आणखी एक छोटासा प्रश्न की ओबीसीना भाजप कसं हे करतं की हिंदू धर्माचा बागुलबुवा उभं करतं, हिंदू खतरे में हे सांगतं आणि अशा वेळेला ओबीसी एक गठ्ठा मतदान भाजपला होतं. हे टाळायचं असेल तर पुढे काय स्ट्रॅटेजी ठेवावी लागेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, आम्ही असताना सरळ सांगितले की आत्ता असताना जे आहे ते तुम्ही ओबीसीना कार्यकर्त्यांनाच आम्ही असताना विचारायला सांगितलं, आता ओबीसीच्याच कार्यकर्त्यांना आम्ही विचारायला सांगितलं की तुमच्या घरातला जो देवारा आहे तो तुम्ही काढणार का? जे वाडवडिलांचा असताना मानलेला धर्म आहे हा तुम्ही असताना सोडणार का? तर या दोन्ही गोष्टी जर होणार नसेल तर धर्मावरती कुठलाही खतरा नाही. तर खतरा प्रत्यक्षात जे आहे ते ओबीसीच्या आरक्षणावरती आहे आणि म्हणून तुम्ही ओबीसीचं आरक्षण या निवडणुकीत प्रामुख्याने केलं पाहिजे असं आमचं म्हणणं
प्रचारात.
ओबीसी आरक्षण प्रश्नी काही नेते बेरकी भूमिका घेत आहेत, काही कार्यकर्त्यांची भूमिका आहे.
ठीक आहे,
आहे.
प्रकाश बेरकी भूमिका घेतात काही कार्यकर्ते म्हणले मग एका व्यासपीठावर का येत नाहीत?
म्हणजे
प्रकाश शेंडगे हीच भूमिका घेत आहेत, लक्ष्मण हाके नवे नेतृत्व हीच भूमिका मांडत आहेत. तुमच्या पाठीमागे ही भूमिका एकत्रित का मांडत नाही सर्व?
असे ते त्यांच्या त्यांच्या पक्षामधले आहे, तेव्हा त्यांच्या पक्षामध्ये त्यांनी किती, आम्ही म्हणतोय तुम्ही तुमच्या पक्षामध्ये देता, म्हणूनच मी म्हणालो की त्यांनी त्यांनी त्यांच्या पक्षामध्ये किमान 100 ओबीसीना उमेदवारी मिळेल हे त्यांनी पाहावं.
thank you sir.
Thank you.
अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.